हिरव्या पालेभाजीमध्ये ना मीठ शक्यतो भाजी शिजत शिजत आली की मगच टाकायचं. हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखा आजच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना असं बराचसा दिवस माझा गेला, कारण आता संक्रांत जवळ आली आहे आणि संक्रांतीच्या वाणासाठी काय गोष्टी घ्यावात म्हणजे काय वस्तू घ्यावात हे मी ऑनलाईन थोडंसं सर्च करत होते. तर सर्च करता करता मला एक दोन वस्तू भेटल्या आणि मी वस्तू अशा शोधत होते की ज्या म्हणजे आपल्या लेडीजला उपयोगात येतील अशाच वस्तू मी शोधत होते. तर मला एक वस्तू आणि आपल्या बजेट फ्रेंडली अशा भेटल्या, तर त्या वस्तू मी दुकानात भेटत्या काय ते बघणार आहे आणि ते शोधण्यात आज मला बराच वेळ गेला. आणि आता मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझ्या कांद्याची पात बनवायची मला, तर कांद्याच्या पातीची recipe. कारण कसं आपण जे काही बनवतो का जे काही तुमच्याशी शेअर करते मी ते माझं जे आहे रुटीन तेच मी तुमच्याशी शेअर करते. तर म्हटलं आता पात बनवायची तिची recipe तुमच्याशी शेअर करू.
तर कांदा पात बनवण्यासाठी इकडं मी सगळ्यात सुरुवातीला टाकले शेंगदाणे भाजायला आणि लोखंडी तव्यावर भाजायला टाकले. चांगले खरपूस भाजायचे, म्हणजे खरपूस शेंगदाणे जर असले तर भाजी चवीला खूप छान लागते. त्या.
तर कांदा पात बनवण्यासाठी मी इथं घेतले भाजलेले खरपूस असे शेंगदाणे आणि मिरच्या घेतल्या हिरव्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, म्हणजे तुमच्या तिखटच्या आवडीनुसार. तर आम्हाला तिखट कमी लागतं त्यामुळे मग मी तीन हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे थोडे जास्तच घेतले, कारण शेंगदाणे जास्त असेल तर मग भाजी चवीला छान लागती. तर मी आता हे मस्त बारीक वाटून घेते मिक्सरमध्ये टाकून. आणि शेंगदाणे थोडेसे मी बाजूला ठेवणार आहे, कारण नंतर आहे ना थोडेसे जाडसर टाकायचे. आधी ना थोडेसे पूर्ण बारीक करून घ्यायचे आणि नंतर एवढे शेंगदाणे आहे ना मग आबडधोबड त्यातच टाकून आबडधोबड दळायचे. इथे ही कांद्याची पात मी अशी चांगली धुवून आणि बारीक कापून घेतली आणि सगळं आता त्यातलं पाणी निथळून घेतलंय. तर ही पात आहे ना मी अशी गरम कढईत आधी परतायला टाकणार आहे. कढई गरम व्हायला ठेवली होती आणि ही पात आहे ना चांगली परतून घ्यायची आणि मग त्यात तेल टाकायचं. म्हणजे आपल्याला जेवढी परतता येईल तेवढी चांगली परतली तर तेवढी चवीला छान लागती. तर मी आधी ही पात अशी परतून घेते. आणि पातीचं आहे ना मी जो तो कांद्याचा भाग असतो ना तो भाग पण घेतलाय, म्हणजे त्या भागाने तो कांदा जो असतो ना त्याने पातीला एकदम छान अशी चव लागते. नाहीतर कसं आता पातीची एवढी चव नाही लागत, तर मग तो कांदा घ्यावा लागतो. मग तो कांदा घेतलाय मी, त्याने चव छान लागते. आता मी ही भाजी चांगली पाच दहा मिनिटं परतून घेते आणि मग तोपर्यंत मसाला पण बारीक करते. तर मी भाजी तर छान अशी दहा मिनिटं चांगली शिजून घेतली आणि कसं भाजीला अंगचंच पाणी सुटतं त्यामुळे त्या पाण्यात भाजी छान शिजली. आणि आता त्यात टाकणार आहे मी तेल.
तर कांदा पातलाय ना तेल पण थोडंसं जास्तच टाकायचं, म्हणजे चव छान लागती. तेलाने ना या भाजीला तेल आणि शेंगदाण्याचं प्रमाण जर चांगलं असेल तर ही भाजीला चव छान येते. आणि ही कशी आता इकडची भाजी व्यवस्थित नाही लागत, गावाकडच्या भाजीला आहे ना तेल कमी असेल तरी छान लागती, पण मग ही नाही लागत, त्यामुळं मग शेंगदाणे आणि तेलाचं प्रमाण थोडं जास्तच टाकते. आणि आता तेल टाकून झालंय आणि आता ही भाजी ना मी परत दहा मिनिटं चांगली शिजून घेणार आहे आणि त्यानंतर बाकीचं आपलं जे मसाला आहे तो टाकणार आहे. तर ही भाजी परत मी दहा मिनिटं चांगली शिजून घेते. एकदा दाखवते मी तुम्हाला आता कशी झाली आहे ती. बघू शकता अशी शिजत आली एकदम. आणि हे व्हाईट दिसतंय, हा मी हा कांदा बारीक केलेला आहे तो आहे. तर ही भाजी मी तेल टाकून चांगली पाच मिनिटं शिजवली आणि चांगली कोरडी झाली आहे. आता यात मी टाकून घेणार आहे आपण जे हे वाटण केलंय शेंगदाणे शेंगदाणे आणि मिरचीचं ते, तर हे वाटण मी टाकून घेते पूर्ण. आणि जे आपण नंतर थोडेसे शेंगदाणे ठेवले होते ते मी याच्यात शेवट टाकून आणि थोडेसे आबडधोबड असे दळून घेतले, म्हणजे कसं थोडं आबडधोबड शेंगदाणे असेल आणि ते दाताखाली जेव्हा येतील तेव्हा खायला छान लागतात. आणि तुम्हाला जेवढा रसा पाहिजे असेल तेवढं मग तुम्ही यात पाणी टाकू शकता. मग मी पण थोडासा रसाच बनवणार आहे. तर मी आता हे मिक्सरचं भांडं धुवून टाकते. आणि आपल्याला आपल्या गरजेनुसार आपण पाणी टाकायचं, म्हणजे तुम्हाला जर पातळ आवडत नसेल, अशी घट्टच आवडत असेल तर तुम्ही तशी पण ठेवू शकता. पण कसं आम्हाला चुरून खाण्यासाठीच लागते, मग त्यामुळे थोडीशी पातळच बनवते मी. आणि हिरव्या पालेभाजीमध्ये ना मीठ शक्यतो भाजी शिजत शिजत आली की मगच टाकायचं, कारण कसं मीठ जर आधी टाकलं ना तर त्यातले पोषक तत्व कमी होतात, आपलं जे आयर्न वगैरे असतं ते. त्यामुळे मी भाजीत हिरव्या भाजीत मीठ आहे ना जेव्हा भाजी चांगली शिजत येईल तेव्हाच टाकत असते. तर आता हा मी मसाला टाकून घेतलाय आणि ही भाजी काही दहा मिनिटात चांगली, आता दहा मिनिटं चांगली उकळवली तर चांगली शिजून जाईल, कारण आपण आधी तर शिजून घेतलीच आहे. आता दाखवते मी मसाला टाकल्यानंतर. हे बघू शकता मसाला टाकल्यानंतर अशी झाली आहे. तर आता मी शिजल्यानंतर पूर्ण भाजी तुम्हाला दाखवते कशी होती ती. आणि आत्ताच वास खूप छान येतोय, तेव्हा शिजल्यावर तर खायला खूप छान लागणार आहे. तर दहा मिनिटानंतर बघू शकता इथं तुम्ही आपली भाजी किती छान शिजली आहे आणि दिसायला पण किती छान दिसते बघू शकता तुम्ही. आणि अगदी व्यवस्थित शिजली आहे आपल्याला पाहिजे तशी, आणि एवढी घट्ट पुरेशी आहे आम्हाला. तर बघू शकता आणि वास पण खूप छान येतोय या भाजीचा, अगदी गावरान भाजी असल्यासारखं. तर ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते आणि गरम गरम भाकरी असेल तर मग पोटभर जेवण होतं. तर आता भाजी तर चांगली शिजली आहे, मी गॅस बंद करून आणि भाजीवर झाकण ठेवते, कारण जेवायला जरा वेळ आहे त्यामुळे मग झाकण ठेवून घेते.
आणि तुम्ही कशा प्रकारे कांद्याची भाजी बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर अशा प्रकारे बनवते आणि आम्हाला अशी आवडती पण. तर तुमची काही वेगळी पद्धत असेल तर मी नेक्स्ट टाइम नक्की ट्राय करून बघल. तर माझी कांद्याच्या भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.